नाही, नाही, मला कुठल्याही पक्षातून ऑफर आलेली नाहीये. 10 नंबरमध्ये माझा क्लेम मी स्टँडिंग नगरसेवक तिथे असताना त्यांनी दुसरा उमेदवार तिथे दिला आहे आणि हा कुठेतरी मला असं वाटतं की माझ्यावरती तो पक्षाने अन्याय केला आहे. माझ्यावरती अन्याय झालाय म्हटल्यावरती मी तो राजीनामा दिला आणि मी लगेच निर्णय घेतला की अपक्ष.
चिपळूण नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि आपण बघतोय तर अजूनपर्यंत महायुती असो, महाविकास आघाडी असो, अजून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला नसला तरी नगराध्यक्ष पदामध्ये इच्छुकांची भाऊ गर्दी आणि निष्ठावंतांना डावलले जाते. त्याच्यामुळे कुठेतरी कोणत्या पक्षामध्ये राजीनाम्याचे सत्र सुरू झालेले आहेत. आपल्याबरोबर माजी नगरसेविका नपूर बाचीम आहेत, स्वागत आहे. तुमच्या राजीनाम्याची बातमी चर्चेला जात आहे, नेमकं खरं काय?
आज भारतीय जनता पार्टीने सगळे उमेदवार आमच्या पक्षाने जाहीर केले. पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे
किती उमेदवार जाहीर केले?
8 आहेत, 8.
हा,
तर त्यामध्ये 10 नंबरमध्ये माझा क्लेम मी स्टँडिंग नगरसेवक तिथे असताना त्यांनी दुसरा उमेदवार तिथे दिला आहे आणि हा कुठेतरी मला असं वाटतं की माझ्यावरती तो पक्षाने अन्याय केला आहे, म्हणून मी हा पदाचा राजीनामा दिला.
म्हणजे तुमच्या ठिकाणी माजी नगरसेविका रसिका देवळेकरांना त्या ठिकाणी आणलं गेलंय, असं नेमकं काय केलं असेल?
हो हो, ते आता पक्षाने काय ठरवलं हे मला
कारण काय नेमकं? तुम्ही जाब का नाही विचारलात? तुम्ही तर निष्ठावंत होतात, मागच्या टायमाला तुम्हाला खूप चांगलं मतदान मिळालं होतं, चांगलं काम तुम्ही केलं होतं वार्डामध्ये, मग तुम्ही जाब का नाही विचारलात?
नाही विचारला. मला वाटलं की स्टँडिंग नगरसेवक असल्यामुळे पक्ष आपला विचार करेल. मी ह्याच्या आधीही निवडून आले होते 2016ला.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही अन्याय सहन करणार, बाकीच्यांचा सुद्धा असं अन्याय होणार असेल ना, होत असेल, मग त्याला वाचा फोडली पाहिजे ना, मग वाचा का नाही फोडली?
हो, नक्कीच. मी सोबत लढवण्याचा निर्णय घेतला.
ठीक आहे, तुम्ही स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतला असेल, it's okay, मान्य आहे, पण मुळात अशा पद्धतीने जर तुमच्यासारखे नगरसेवक होते, प्रामाणिकपणे काम करणारे नगरसेवकावरती असा अन्याय होत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय? कारण मुळात ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे मॅडम, मग तुम्ही गप्प का बसलात?
नक्कीच.
ज्या टायमाला तुम्ही राजीनामा दिला त्या टायमाला तुम्ही शहराध्यक्ष किंवा जिल्हाध्यक्ष यांची चर्चा केलीच का?
नाही गेली.
का नाही केली?
मला जेव्हा समजलं तेव्हा मी लगेच माझ्यावरती अन्याय झालाय म्हटल्यावरती मी तो राजीनामा दिला आणि मी लगेच निर्णय घेतला की अपक्ष लढवावा.
अशी चर्चा सुरू झाली होती की नपूर बाचीमला अन्य पक्षातून ऑफर आली, असं खरं आहे का?
नाही, नाही, मला कुठल्याही पक्षातून ऑफर आलेली नाहीये.
मग तुम्ही आता निर्णय घेतला की स्वबळावरती म्हणजे अपक्ष म्हणून तुम्ही फॉर्म भरणार, पण मुळात आपण प्रामाणिकपणे काम करून पक्ष जर अशा पद्धतीने वागत असेल तर तुमच्याकडे त्याची व्याख्या काय?
हो, अपक्ष म्हणून. पक्षाने आता असा निर्णय का घेतला हे मलाही माहीत नाहीये. त्यांनी असं का केलंय माझ्यावरती अन्याय ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही.
असंही बोललं जातं की जे जुने निष्ठावंत आहेत त्यांना विचारात न घेता नव्याने जे आलेले आहेत ते कुठेतरी आता ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. ही गोष्ट खरी की खोटं?
हो, खरी आहे.
कोण आहे म्हणून नेमकं? शशिकांत मोदी, सतीश मोरे, कोण नेमकं?
मोदी साहेबच.
शशिकांत मोदी. मग तुम्ही त्यांना का विचारलं नाही?
नाही विचारलं.
का नाही विचारलं? असं तुम्हाला जाणवलं का? आता ठीक आहे, आता उमेदवारी निवडणूक डिक्लेअर झालेली आहे, पण ह्या मधल्या काळामध्ये शशिकांत मोदींनी एंट्री केल्यानंतर तुम्हाला असं जाणवलं का की खरंच आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये अन्याय होते, म्हणजे निष्ठावंत कार्यकर्ते अन्याय होते की भाजपमध्ये दुफळी मधले, असं वाटलं तुम्हाला?
हा, थोडासा अन्याय होतो ना, जाणवते ते मला.
हा, काय जाणवलं नेमकं तुम्हाला? कशामध्ये जाणवलं?
डावललं जाते.
कुठल्या डावललं? ते प्रोग्राममध्ये डावललं गेलं होतं, कशामध्ये डावललं गेलं होतं?
प्रोग्रामवरती नाही, पण आता ते पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आहेत, तर त्यांनी जे स्टँडिंग नगरसेवक आहेत त्यांचा त्यांनी थोडा पुढे विचार.
नाही, ठीक आहे, स्टँडिंगच्यावरती अन्याय करणारे शशिकांत मोदीच
आता पक्षाने
नाही, मुळात स्पष्ट बोला.
मी त्यांचं बाहेर पडले.
मुळात आता तुम्ही पक्षातून बाहेर पडलात मॅडम, पक्षातून बाहेर पडलेला आहात, त्यामुळे तुम्ही आता स्पष्टपणे सांगा की तुमच्यावरती अन्याय शशिकांत मोदींनीच केलाय का?
नाही, मी असं डायरेक्ट नाही सांगू शकत त्यांनीच माझ्यावरती अन्याय केलाय, पक्षाने अन्याय केला असं त्याचे
मग तुम्हाला डावलण्यामागे नेमकं कोण असू शकतं? कारण कोण ना कोणते असणार, कारण मुळात स्टँडिंग नगरसेवक असताना तुम्ही एवढं चांगलं काम करत गेला असून अगोदरचं मतदान पाहता खूप चांगलं आहे, काम चांगलं आहे, कौतुकास्पद असताना तुमच्यावरती नेमका अन्याय नेमका कुणी केला किंवा मग असं
नाही, मला नाही माहीत. म्हणजे असं नाही
जाणवलं पण नाही की आपल्याला डावललं ते?
नाही जाणवलं. मला असं वाटलं होतं की 10 नंबरमधून आमचा विचार करेल पक्ष, असा माझा विश्वास होता.
ठीक आहे, आता तुम्ही पक्षाचा पूर्णपणे राजीनामा दिलेला आहात, आता पुढची भूमिका काय?
दिला आहे. मी आता अपक्ष लढवायचा निर्णय घेतला.
पण मुळात आपण जर पाहिलं तर अपक्ष म्हणून आपल्याला वेळ कमी मिळणार आहे, कालावधी कमी मिळणार आहे, कारण आपल्याला निवडणूक चिन्ह सुद्धा आहे ते खूप खूप कमी कालावधी असणार आहे.
हो.
मग अशाही प्रचार नेमकं कसं करणार?
तसं बघायला गेलं तर मी 2016ला निवडणूक लढवल्यामुळे माझा तसा वार्डाशी संपर्क आहे. माझ्या वार्डातले सर्व कार्यकर्ते सगळ्यांचा मला पाठिंबा आहे, त्यामुळे मी
2016 अलग आहे आणि मॅडम 2025 मध्ये आपण आहोत आणि मुळात आपण पाहिलं तर 9 वर्षाचा कालावधी लोटला गेलेला आहे.
हो बरोबर
आज अपेक्षा वाढली लोकांच्या विकास कामाच्या संदर्भात, काय नेमकं विजन काय?
ना. अंतर्गत रस्ते, नारायण तलाव सुशोभीकरण, वीरेश्वर तलाव सुशोभीकरण अशी ही कामं मी केलेली आहेत.
ठीक आहे, एखादं चांगलं काम तुम्ही केलंय, पण कुठेतरी दुःख होतंय की या पक्षात आपण बाहेर पडतोय ते?
होते.
काय वाटतंय मला एकंदरीत की इतके वर्ष आपण त्या पक्षाशी निगडीत राहिलो, पण आज आपण कुठेतरी बाहेर पडतोय, अंतःकरणातून काय वाटतंय? फिलिंग नेमकं काय वाटतंय तुम्हाला? काय काय फील करताय की मी इतकं वर्ष जर केलं, नगरसेवक झाले, पक्षासाठी खूप काही केलं, संघटनावाढीचे काम केलं असं, पण आज
मला असं दुःख तर होत आहे की पक्षाने आपला विचार केला नाही, कारण याच्या आधी मी त्याच पक्षाची नगरसेवक असताना आज मला डावळते.
आणि
आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की माझा 10 नंबरमध्ये माझा क्लेम असताना दुसराच उमेदवार दिला, ह्या गोष्टीचं जास्त दुःख होतंय.
पण दुसरा म्हणजे तुझी सहकारीच होती ना, मग तिच्यासमोर तर लढताना काय वाटणार नेमकं?
हो, माझ्यासमोर लढायला तर मी पण त्याच्यासमोर लढायला तयारच.
ठीक आहे, त्या जर तयार असतील तर मीही लढायला तयार आहे. आणि एकंदरीत जो काय अन्याय झालाय, मनापासून दुःख होते, अंतकरणातून दुःख होते की ज्या पक्षाशी मी प्रामाणिकपणे काम केलं त्या पक्षाने शेवटच्या क्षणाला मला पुल्ली मारली, म्हणजे मला तिकीट दिलं नाही, नाकारलं. आता ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणामध्ये उतरलेत आणि पुढे नेमकं काय होणार हे पाहणे तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद. बाचीमाचे पती अमीर बाचीम आहेत आणि आज खरोखर ते आपल्याशी संवाद साधतात. स्वागत आहे अमीर. काय सांगाल, एकंदरीत पत्नी नगरसेविका होती, 5 वर्ष खूप चांगलं काम केलं, 9 वर्षापूर्वी चांगले मतं निवडून आले, पण आज त्यांना डावलले गेले आणि ते अपक्ष निवडून आले. काय सांगाल?
मुळात पहिली गोष्ट, 2016ची जी निवडणूक झाली त्यावेळी ती पूर्णवेळ हाऊसवाईफ होती. भाजप पक्षाला उमेदवार शोधावा लागत होता. आमची तर कुठलीही तयारी नव्हती. भाजप पक्षाचे पदाधिकारी म्हणजे माजी उपनगराध्यक्ष निशिकांत भोजने साहेब आले, अजून काही पदाधिकारी आले. त्यांनी आपल्याला विचारलं की तुम्ही प्रभाग क्रमांक 11 मधून भाजप महिला ओबीसी आरक्षण पडलेलं आहे, तर तुम्ही माझ्यासोबत निवडणूक लढवू शकता का? तर मी माझ्या सर्व मित्रमंडळींना विचारून तो निर्णय घेतला आणि त्यामध्ये चांगल्या मतांनी विजयी करून दाखवला. आणि एवढं असताना त्यावेळी ज्यावेळी पक्षाला उमेदवार शोधायला लागत होते, आता नक्कीच पक्ष खूप वाढलाय. त्या हिशोबाने त्यांनी काय त्या पक्षाने काय ठरवलं असेल तर काय आपल्याला त्यात आयडिया नाहीये.
नाही, पक्ष खूप वाढलाय मान्य आहे, पण मुळात कुठे शशिकांत मोदींनी एंट्री केला त्याच्या घडामोडी घडल्या,
शशिकांत मोदी ज्यावेळी शहराध्यक्ष झाले तेही आले उबाठामधून. त्यांना डायरेक्ट शहराध्यक्ष दिल्यानंतर पक्षामध्ये फार मोठी नाराजी पाहण्यात आली.
काय नेमकं झालं, नाराज झाली म्हणजे काय असं घडलं पक्षामध्ये?
दुफळी तिफळी अशी सगळं प्रत्येकाचे गट तयार झाले. त्यात आता शहराध्यक्ष नवीन आल्यामुळेच हा झाला.
आता एक कोर कमिटी होती, कोर कमिटीमध्ये विजय चित्रे वगैरे होते. मुळात हा राजीनामा जिल्हाध्यक्षांनी शहराध्यक्षांनी दिला गेला आहे.
होय,
कोर कमिटीने विचार केला गेला आहे?
कोर कमिटीमध्ये विचार केला असावा त्यांनी, पण मी नक्की
किती वाजता राजीनामा दिला गेला आणि लगेच राजीनामा ऍक्सेप्ट केला, काय नेमकं किती टायमिंग काय होतं?
संध्याकाळी साधारणतः आता 7-7:30 होतं.
7:30ला होता.
हो,
मग त्यानंतर काय तुम्हाला परत फोन कोणाचे आले का, व थांबा वगैरे असं काय तुमच्या मिसेसला वगैरे फोन?
मला अजून वरिष्ठ नेत्यांचा कोणाचाही नाही, पण माझ्या भाजप मित्रपरिवारातून सर्वांचे फोन येत आहेत.
समजा वरिष्ठ नेत्याकडे एखादा फोन जर आला तर तुम्ही थांबणार की पुढे?
नाही, आता 100% स्वबळावर निवडणूक लढवणार.
एवढं असं काय झालंय की तुम्हाला, ठीक आहे, नाकारलं हे पण ठीक आहे, पण वरिष्ठ पातळीवर एखाद्याचा फोन जर आला तर तुम्ही थांबू शकणार नाही असं नेमकं काय आहे?
ज्यावेळी पक्षाला उमेदवार मिळत नव्हता त्यावेळी आपण ते उमेदवारी आपण देऊन आपण पक्षाने निवडून आणलं. 100% पक्षाचा त्यात पाठिंबा होता म्हणून निवडून आलो, त्यात काही वाद नाही, पण आमची पण त्यात ताकद आहे.
नाही, पण ह्याच्यामध्ये नेमकं कोण असेल, काय आहे हे सगळं मागे नेमकं कोण सूत्रधार कोण आहे?
सर्वजण बाहेरून मला चर्चा आहे की शहराध्यक्ष शशिकांत मोदी.
शशिकांत मोदी.
हो.
शशिकांत मोदीने खेळला सगळं डाव आहे, असं नेमकं त्यांनी काय करावं तुमच्या बाबतीत?
हो, काय आयडिया नाही. ते शहराध्यक्ष झाल्यापासून आम्ही थोडा संपर्क कमी होतो. मी माझ्या व्यवसायानिमित्त मी बाहेर आहे. आमच्या मॅडमनी पण ब्युटी पार्लर चालू केल्यामुळे त्याही थोड्या मीटिंगला वगैरे थोडा कमी जात होत्या.
हे नेमकं कारण असू शकतं मीटिंगला
असू शकतं, कारण काय होतं, शहराध्यक्ष ज्यावेळी नवीन आले त्यावेळी दोन ज्या दुफळी झाली त्या सगळ्या गट झाले, गटबाजी सगळे झाले.
दुफळी म्हणजे नेमकं कोण गटबाजी कोणाकोणाची गटबाजी झाली मी चिपळूणमध्ये?
माजी शहराध्यक्ष वगैरे त्यांचा सेपरेट राम शिंदे, भरपूर आहेत सगळे आहेत.
माझे शहराध्यक्ष कोण आहे आणि दुसरं कोण आहे? दुफळी गट म्हणजे नेमकी कोणाची? परिमल भोसलेंचा गट वेगळा, मोदींचा गट वेगळा, असं आहे का?
हो हो,
मग मुळात म्हणजे टाइम दिला गेला नाही ब्युटी पार्लरमुळे म्हणून असं काय डावललं गेलं की नेमकं काय?
त्यांना असं वाटलं असेल की आम्ही त्यांच्यासोबत त्यावेळी नाहीये, कदाचित तोच त्यांच्या मनातला राग त्यांनी काढलेला आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं मोदी
मला तरी 90% खात्री आहे.
मोदी.
हो,
आता त्यांनी भूमिका घेतली की अपक्ष निवडणूक लढवायची, सारं कसं शक्य होणार? कारण का मुळात आपल्या
मला पूर्ण वॉर्डमध्ये माझा मित्रपरिवार फार आहे आणि मित्रपरिवाराचा पूर्ण पाठिंबा आहे आणि ही निवडणूक लढवून निवडूनही येणार.
आता
त्यावेळी आम्ही बीजेपीला हा जाब विचारू, ह्यावेळी तिकीट का नाकारलं गेलं?
त्यावेळी तुम्ही जा विचारणार होतो, म्हणजे पुन्हा तुम्ही बीजेपीमध्ये एंट्री करणार का?
नाही, ज्यावेळी नाकारलं गेलं
मग अपक्ष म्हणून विजय झाल्यानंतर मग तुम्ही नेमक्या कोणत्या ठिकाणी जाऊन बसणार?
बघूया त्यावेळीचा पुढच्या पुढे निर्णय होतो,
म्हणजे अजून प्रश्नचिन्हच बाकी आहे.
पुढचे निर्णय पुढे.